सर्वांना नमस्कार, मी संगीता आणि मी तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनेलवरती. तर आम्ही अखेर वॉल कंपाऊंडला सुरुवात केली, म्हणजे नेमकं या दिवशी आम्ही काय काय केलं ते बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. आणि इथे तुम्ही बघू शकता की हे तिघे कामगार यासाठी खड्डे खणण्याचं काम करीत आहेत. हे खड्डे जवळजवळ चार फूट खोल खणले जात आहेत. जमिनीखाली दगड खूप असल्याने ब्रेकर, त्याचबरोबर खोरी, कुदळ, फावडे, टिकाव असे साहित्य वापरून हे कामगार खड्डे खणत आहेत. एक दोन ठिकाणाहून पाण्याची पाईपलाईन गेलेली आहे, तिथेही काळजी घेऊन हे खड्डे खणण्याचं काम सुरू आहे. हे जे काम आहे ते दिवसभर भर उन्हात चालू होतं.
सध्या जरा तिरपा दिसतोय का? जरा तिरपा दिसतोय का? ती सध्या आहे. तुम्ही घेतल्यावर जाणार नाही इथनं, इथं कट होईल इथं. आहे नाही?
हे जवळजवळ अकरा खड्डे इथं खोदून झालेले आहेत आणि काम संपल्यानंतर पावसानं नेमकी इथं हजेरी लावलेली आहे. आणि यानंतर पुढे आम्ही काय केलं ते बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये.